नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी? तर माझा पण चहा वगैरे झाला आहे आणि स्वयंपाक केला आहे, भाकरी केल्या, भात केला आणि वांग्याचं कालवण केलं आहे मस्तपैकी काळ्या मसाल्यात. हे बघा. आणि भांडे वगैरे घासून घेतले, क्लीन केले. आणि आज काही रेसिपी नाही दाखवली, जरा तब्येत बरी नसल्यामुळं कंटाळा केला. तर सगळं काम आवरले आणि मग व्हिडिओ काढते, म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावा आता संध्याकाळचा. तर झाला का तुमचा स्वयंपाक? काय भाजी वगैरे बनवली तुम्ही? आपल्या ताईंना विचारते. तर माझे व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा आणि कमेंट करा छान. आणि तब्येत बरी नसल्यामुळं जरा व्हिडिओ नाही काढू वाटत, पण म्हटलं चला एक 5 मिनटाचा तरी काढावा आणि टाकावं. बरं असलं, आता तब्येत बरी असली तर मग मी 2-3 तरी टाकत असते आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकत असते मग. पण आता 2 दिवसापासून नाही टाकले ते पण, तब्येत बरी नसल्यावर नाही मग काय टाकू वाटत व्हिडिओ. काय करायचं, पावसाचे दिवस, पाऊस सारखा लागून राहतो, भिजलं का मग सर्दी होती, मग ताप येतो, खोकला येतो. कामाला जायचं यायचं, काम करायचं, येतंय मग थकवा, काय करावं. आपलं वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे. इकडं पाणी गरम केलं याच्यामध्ये, गरम पाणी पिते. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. मोठ्याने बोलत नाही, एक दादा का ताई येते म्हणजे जरा मोठा आवाज काढत जा, मोठ्याने बोलत जा. नाही बोलू वाटत मला मोठ्याने, सांगता सांगता मग मी अशीच गप होते, शांत बसते आणि मग ते मोठा आवाज निघत नाही ना माझा, असं होतं. एक कमेंट आलेली ना, जरा मोठ्याने बोलत जा, मोठा आवाज काढा जरा. असं टेन्शनमध्ये असलं का मग नाही निघत माझा मोठा आवाज, हळूच बोलत असते मी, असं आहे. काय करायचं. तर आज पाऊस चालू आहे, कालपासून चालू आहे पाऊस. आज पण भरपूर पाऊस झाला. डोळे बिळे कसे झालेत माझे लगेच. काय करावं, तब्येतच बरी राहत नाही, काही ना काही काही ना काही चालूच असते. थोडं 8-4 दिवस 8-4 दिवस चांगलं वाटलं का, बरं वाटलं का पुन्हा तसंच. काय करायचं काय समजत नाही, काय झालंय आणि काही नाही. विचार करून करून टेन्शन घेऊन घेऊन येत असं दुखणं.
चला, वांग्याचं कालवण झालं आहे, तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. पैकी वांग्याचं कालवण झालेलं आहे. हे बघा. तर कोणाकोणाला आवडतं आहे वांग्याचं कालवण नक्की सांगा कमेंटमध्ये. काळ्या मसाल्यातलं कोणाकोणाला आवडतं ते. तर चला इकडे येऊन बसले आता. फॅन खाली लय गरम होत होतं ना तिकडं, बसले आता इथं. तर काय करावा, काम करून करून कंटाळा आला आहे. आज 25 वर्षापासून झालं काम करते, थकून गेलाय जीव माझा काम करून करून. अशी सुट्टीच नाही, आरामच नाही असा. लग्न झाल्यापासून फक्त 2 वर्ष तेवढे घरी राहिले होते, सासर घरी होते तेव्हा. तेव्हा नव्हते म्हणजे कुठं कामाला, आपल्या घरातच करायचं आणि शेतीतलं करायचं तेवढं होतं आपलं. कधीतरी शेतातलं काम असलं तर थोडंफार करायचं. पण जी 2 वर्षाच्या नंतर वैताग झाला ना माझ्या डोक्याला, तर आत्तापर्यंत हे माझ्या जागेवर दुसरी असली तर एवढं सहन केलं नसतं, एवढे कष्ट नसते केले, एवढा त्रास सहन करूस तर एखादी मरून गेली असती. असं वाटतं एक एक दिवस मलाच काय एवढं टेन्शन, मलाच काय एवढा त्रास, मीच काय एवढा सहन केला कशासाठी. आणि ते विचार करून करूनच येत आहे मला धुणं, आजारी पडते विचार करून करून, डोक्यातलं जात नाही ना. आतापर्यंत माझे म्हणजे असेच वाईट दिवसच आहेत ना माझे. 25 वर्ष काढले, पण 25 वर्षात काय सुख नाही भेटलं, वाईटच गेले माझे सगळे 25 वर्ष. नुसतं हाल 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 जीवाचे माझे झाले, नुसते कष्ट करत राहिले. आणि जीवाकडे बघितलं नाही मी, कधी चांगले कपडे नाही घेतले मला, मी कधी चांगलं करून खाल्लं नाही, कुठं जाणं नाही येणं नाही, कुठं फिरणं नाही, कुठं काही नाही. गावाला जाईन आईबापाकडे तेवढंच.
बोलता बोलता असं होतं. माझ्या मनातलं दुःख मनातच कोणाला सांगत नाही. वरून माणूस चांगला दिसत असतं, पण आतमध्ये इथं दुःख असतं ना, ते नाही दिसत कोणाला. आपलं मनात ठेवायचं, मनात ठेवायचं. एक एक दिवस मला जगायची इच्छा नाही राहत, असं वाटतं मरून जावं. चला ठेवते.